goa, महाराष्ट्र आणि कर्नाटक या तिन्ही राज्यांच्या सीमांवर वसलेलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दोडामार्ग तालुक्यातील साटेली गाव. पश्चिम घाटातील घनदाट अभयारण्यात वसलेल्या या गावापासून goa आणि कर्नाटकच्या सीमा अवघ्या तासाभराच्या अंतरावर आहेत. याच गावात अस्लम इस्माईल खेडेकर यानं बांधलेल्या घरात बेकायदेशीरपणे इस्लामचं प्राथमिक धार्मिक शिक्षण आणि शस्त्र चालवण्याचं शिक्षण दिलं जात असल्याचं प्रथमदर्शी समोर आलंय. हे शिक्षण देण्यासाठी बिहारमधून अशफाक आलम शेख याला बोलवण्यात आलं होतं. आता या दोघांच्या विरोधात दोडामार्ग police स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. 28 एप्रिल रोजी त्यांना अटक देखील झाली आहे. तसंच या बेकायदेशीर इस्लामिक शाळेत सापडलेल्या 2 तलवारी देखील जप्त करण्यात आल्या आहेत. या घटनेची आता चर्चा सुरू आहे. नेमकं काय घडतंय दोडामार्गात, पाहूया सविस्तर वृत्तांत. साधारण 30 ते 40 वर्षांपूर्वी कर्नाटकातून कामानिमित्त आलेली मुस्लिम कुटुंब आता साटेलीत स्थिर स्थावर झाली आहेत. अलीकडेच या कुटुंबांनी गावातील लोकांकडून रीतसर जमिनी विकत घेऊन घरं बांधली आहेत. त्यांना पंचायतीनं घरं बांधण्यासाठी कायदेशीर परवानग्या देखील दिल्या आहेत. त्यामुळं 2016 पासून त्यांची घरपट्टी सुरू झाली आहे.
प्रकारच्या आमच्या गावात घटना घडत आहे तर सगळ्यांना त्या बाबा जे बिन बिन म्हणजे फक्त आम्ही घरपट्टी वसुलीसाठी म्हणून 2016 नुसार आम्ही घरपट्टी घेतो. प्रत्यक्षातील घर विनापरवाना आहे. तर अशा ज्या इमारती आहेत त्या मुसलमानांच्या जेवढ्या इमारती आहेत तेवढ्या पाडण्यासाठी आम्हाला तुमची मदत द्यावी.
हे सरपंच आहे, त्यांच्याबरोबर त्यांचं
त्याची विक्री होतात त्या त्या मुस्लिम बांधवांना ज्या जमिनी विकल्या जातात तर त्यांच्या इथे ते कागदपत्र होतात. तर मुस्लिम बांधवांसाठी ज्या जागा देण्यात येतील त्या तुम्ही मंजूर करू नये असं मला आजच्या बैठकीत सांगायचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
याच घरांपैकी अस्लम इस्माईल खेडेकर यांच्या घरात अचानक इस्लामचं धार्मिक शिक्षण देण्यासाठी प्राथमिक शाळा सुरू करण्यात आली होती. मोहम्मदिया सामाजिक बहुउद्देशीय संस्था साटेली भेडशी असं या शाळेचं नाव होतं. या शाळेत स्थानिक मुसलमानांची 6 ते 10 वयोगटातील लहान मुलं धार्मिक शिक्षण घेण्यासाठी भरती झाली होती. या मुलांना शिकवण्यासाठी खास अरबी भाषेचा जाणकार असलेला अशफाक उर्फ बिलाल अलम शेख याला बिहारमधून आणण्यात आलं होतं. त्यानं उर्दू भाषेबरोबरच अरबी भाषेचं वाचन, लेखन, व्याकरण आणि कुराणाचे धडे देण्यास सुरुवात केली होती. पण अशी शाळा चालवण्यासाठी कुठल्याही प्रशासकीय यंत्रणेकडून किंवा पंचायतीकडून परवानगी घेण्यात आली नव्हती. त्यामुळे स्थानिकांनी या प्रकारावर कारवाई करण्याची मागणी पंचायतीकडे केली होती. कालांतराने यातून पुढं संघर्षाच्या ठिणग्या उडत राहिल्या. यातूनच संबंधित जागेच्या मालकानं त्या भागातील पारंपरिक पायवाटा बंद केल्यानं प्रकरण आणखीन चिघळलं. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार महिलांना या ठिकाणाच्या समोरून जाण्यास आक्षेप घेण्यात येऊ लागले. हे प्रकार शाळेपुरते मर्यादित राहिले नाहीयेत.
स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी नमाज पठण सुरू झालं. वर्षातून काही कार्यक्रमही सुरू झाले. या कार्यक्रमांना बाहेरील मुस्लिम येऊ लागले. त्यांच्या गाड्या रस्त्याकडेलाच पार्क होऊ लागल्या. याच कारणानं स्थानिक गावकऱ्यांची प्रचंड घुसमट सुरू झाली. हे प्रकार त्वरित बंद करावेत यासाठी आंदोलनं सुरू झाली. याचाच भाग म्हणजे 27 एप्रिल रोजी स्थानिकांच्या संतापाचा उद्रेक झाल्यानंतर पोलिसांनी रात्री 9 वाजता त्या वादग्रस्त घरात शिरून झाडाझडती घेतली. यावेळी तिथं घर नसून अरबी आणि कुराणाचं बेकायदेशीर शिक्षण सुरू असल्याचं समोर आलं. शिवाय याच घरात 2 शस्त्र आढळून आली. या ठिकाणी शिकवणाऱ्या बिहारी शिक्षकाकडं तो भारतीय असल्याची योग्य कागदपत्र तसंच आधार कार्ड देखील नव्हतं असं स्थानिकांचं म्हणणं आहे. याच कारणानं घरमालक खेडेकर आणि शिक्षक शेख या दोघांना पोलिसांनी रीतसर अटक केली. तसंच त्यांनी अडवलेला वहिवाटीचा रस्ता देखील मोकळा केला. आता या प्रकरणी पुढील तपास दोडामार्गचे police करत आहेत. दरम्यान 28 एप्रिल रोजी हिंदुत्ववादी संघटना आणि ग्रामस्थांनी police तसंच तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी आणि त्या घराला दिलेले वीज पाणी कनेक्शन तोडावं अशा मागण्या देखील यावेळी करण्यात आल्या. या प्रसंगी साटेलीचे पंचायत सदस्य इस्माईल चांद यांनी देखील या प्रकारावर संताप व्यक्त केला. या प्रकाराला गावच्या मूळ मुस्लिमांनी आक्षेप घेतला होता. परराज्यातून येऊन स्थायिक झालेले मुस्लिम गावातील वातावरण बिघडवत आहेत. हिंदू मुस्लिम ऐक्याला तडा जात आहे. या मुसलमानांच्या कृत्यामुळं स्थानिक मुसलमान मात्र भरडला जात आहे. त्यामुळंच बाहेरून आलेल्या मुसलमानांवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी प्रतिक्रिया इस्माईल चांद यांनी व्यक्त केली आहे.
असून सुद्धा आम्ही यांना विरोध केलेला, तरी पण तो विरोध आमचा जुमानून म्हणजे अति दादागिरी वगैरे ते सगळे प्रकार त्यांचे चालू आहेत.
हे बघा, मुस्लिमांकडूनच ऐकायला मिळते त्यांच्या बाबतीत.
पण मी स्वतः मुस्लिम समाजाचा ग्रामपंचायत सदस्य असून मला जास्तीत जास्त वोटिंग हे आमच्या हिंदू धर्मानं समाजानं केलेलं आहे. आणि माझा लहानपणापासूनचा स्वभाव आणि माझा वावर हा इतर धर्मापेक्षा माझ्या समाजापेक्षा आपल्या हिंदू धर्माच्या समाजात मी जास्त रमत असतो. आणि कुठलेही धार्मिक कार्यक्रम असू दे किंवा काही असू दे, त्याच्यात मी स्वतः पुढाकार घेतो. त्यामुळे आमचं हे जे बाहेरचे जे मुस्लिम समाज येऊन जे काय ही कारवाई करतात किंवा काय अशा घटना घडतात त्याला आमचा पाठिंबा नाही आहे.
अगोदर तक्रार
आहे. हो, सगळे त्यांना दिलेले.
तक्रार दिलेली आहे.
सांगा तुम्ही, सांगा, बोला तुम्ही.
त्यांनी आवाड्याची बैठक घेतली होती, त्यांनी शांतता कमिटी शांत केलेलं होतं सगळ्यांना. दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसली मला. संध्याकाळी फोटो काढायला गेलो, फोटो काढायला गेल्याबरोबर त्याच्यानंतर अशफाक नदाफ, त्याच्यानंतर तिथे असलेला खेडेकर, अबुबकर, या सगळ्या लोकांनी एकदम चारी बाजूने हल्ला केला आणि कापून टाकायची भाषा केली होती. मला वाटलं एक रागाच्या भरामध्ये काहीतरी बोलून गेले असतील असं वाटलं होतं, पण कालच्या परिस्थितीवरून याची सत्यता कळून येते. आणि मधल्या काळामध्ये त्यांनी आता जे महिलांनी निवेदन केलंय की 3-4 ठिकाणावरून आमच्या जागा बदली करत राहिली.
मदरशाच्या बाजूने जायचं नाही. महिलांना तर पूर्णपणे ठाम विरोध केलेला होता, लहान मुलांना जाऊ देत नव्हती. अशा पद्धतीची कृती आणि ह्या सगळ्या गोष्टीचे गेली 3 वर्ष आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो आहोत.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.